जय संताजी. आज या ठिकाणी तेली समाज ट्रस्ट व मित्रपरिवाराच्या वतीने आमचे समाजाचे तेलीपंथ ट्रस्टचे सदस्य धर्मेश भाऊ गांगुर्डे यांचा सत्तेचाळीसावा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि त्यानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी समाजाचे अध्यक्ष समाधान भाऊ चौधरी, उपाध्यक्ष बापूमामा चौधरी, चंद्रकांत चौधरी, छत्रपती ग्रुपचे शशिकांत भाऊ चौधरी, प्रकाश भाऊ चौधरी, कैलास भाऊ माळी, सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या व आई तुळजा भवानी यांना उदंड आयुष्य देव, निरोगी आणि चांगलं आयुष्य देव आणि यांच्या हातून पुढे सामाजिक व चांगली सेवा घडो, हीच यांच्या भगवंताचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय संताजी.
हा, अरे मी बोलून नाही घ्या ना.
आमचे मित्र धर्मेंद्र गावंडे गांगुर्डे यांच्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्त त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य दो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो, हीच वाढदिवसाच्या निमित्त प्रार्थना करतो.
आज आमचे सहकारी मित्र धर्मेंद्र भाऊ गांगुर्डे यांचा सत्तेचाळीसवा वाढदिवस, त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी वरणगाव तेली पंच ट्रस्टचे सर्व सहकारी व मित्रपरिवार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा वाढदिवस आज साजरा करण्यात येत आहे. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय प्रकाश भाऊ चौधरी, बापूदादा चौधरी, रवी भाऊ सोनवणे, कैलासप्पा माळी, सुरेश शेठ चौधरी, शशिकांत भाऊ चौधरी, पंकज भाऊ चौधरी व चंद्रकांत भाऊ चौधरी आज या वाढदिवसाच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित आहे. धर्मेंद्र भाऊच्या संदर्भात बोलायचं झाल्यास अत्यंत सामान्य परिस्थितीवर मात करून समाजसेवेसाठी आपलं योगदान कसं द्यावं तर हे त्यांच्याकडून आदर्श घेण्यासारखं आहे. माणसाकडे पैसा किती आहे या गोष्टीला महत्त्व नसून त्या त्यामुळे आपल्या त्याची मनाची श्रीमंती किती आहे व आपल्या समाजाप्रती धडपड किती आहे हे धर्म भाऊच्या कार्यातून आज आपल्यासमोर उदाहरण आहे. आपल्या वरणगाव शहरामध्ये दिंडी सोहळा काढत असताना धर्मेंद्र भाऊ त्यामध्ये हिरारीने सहभाग घेतात. सर्व समाज बांधवांना व युवक मित्रांना सोबत घेऊन ते सामाजिक काम करत असतात. सामाजिक काम करत असताना सर्वांचं मार्गदर्शन घेऊन व सर्वांना सोबत घेऊन आपल्या समाजाचं काम कसं चांगलं होईल यासाठी ते अहोरात्र झटत असतात. मी त्यांना माझ्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित सर्व मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो, त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा संकल्पना पूर्ण करो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो व वाढदिवसाचा माझे दोन शब्द समाप्त करतो.